घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ऋषिकेशला किडनॅप करून ठेवलेला आहे. ऋषिकेशला किडनॅप केल्यामुळे आता इकडे जानकी खूप अस्वस्थ आहे. ती ऋषिकेशला शोधण्याचा तर प्रयत्न करतच आहे, पण त्याचबरोबर तिच्यासोबत आता एक वेगळीच कश्मकश झाले आणि ते म्हणजे इकडे आता ओवीची परिस्थिती बिकट झाली. ओवीने जे काही केक आता खराब झालेले असतात ते खराब केक खाल्ल्यामुळे आता ओवीची तब्येत एकदम डाऊन झालेली असते आणि ओवीची तब्येत डाऊन झाल्यामुळे जानकी तिला रिक्षेमध्ये टाकून आता इकडे हॉस्पिटलला नेत असते, पण कुठचीही रिक्षा मिळत नसते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे ओवीला ट्रीटमेंटची गरज असल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर हलवणं गरजेचं असतं. आणि मग आता इकडे जानकी ओवीसाठी रिक्षा शोधत असते, पण जानकीला रिक्षा मिळत नाही. मग ती ओवीला पाठगोळीला बांधते आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. इकडे तोपर्यंत ओवीवरती उपचार तर सुरू होतात, पण ओवीवरती उपचार सुरू झाल्यावरती इकडे आता जानकीला प्रश्न पडतो की ऋषिकेशला मी कुठे शोधायचं आहे. तिला कळतच नाही की या सगळ्यामध्ये ऋषिकेशला शोधण्यासाठी काय करू. आणि आता ती ओवीच्या उपचारासाठी तिच्याकडे पैसे पण नसतात. या सगळ्यामध्ये जानकी पूर्णपणे आता हादरून जाते. काय करावं काय करू नये या सगळ्या परिस्थितीमध्ये आता मात्र जानकीला खूप त्रास होतो आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र ओवीचा जीव वाचवणं हे एकच लक्ष असतं आणि ऋषिकेशला शोध. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेशला खूप त्रास होत असतो. तो विचार करत असतो काहीही झालं तरीसुद्धा मला जानकी आणि ओवी यांच्यापर्यंत पोहोचायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश सांगत असतो, सोडा मला, सोडा, या सगळ्यामध्ये तुम्ही मला अडकवू शकत नाही. असं म्हटल्यावरती ते गुंड सांगतात, अजिबात नाही, सयाजीराव आणि त्यांची मुलगी यांनी पैसे दिलेत, ते काय पैसे फुकट घालवायचेत की काय? अजिबात नाही. या सगळ्यामध्ये आता मात्र आम्ही तुला सोडणार नाही, तुझा जीव जाईपर्यंत तू इथेच राहशील, तू आम्हाला मारून पळून निघालास का? असं म्हणत आता इकडे लगेचच ते ऋषिकेशवरती आरोप करायला लागतात. तोपर्यंत इकडे आता सुमित्राला आजीने कान भरवलेले असतात की काहीही झालं तरी ऐश्वर्या आणि सारंग हेच फक्त तुझे आहेत. तोपर्यंत इकडे ऋषिकेश त्या गुंडांच्या तावडीतून सुटतो. त्या गुंडांच्या तावडीतून सुटल्यावरती तो आता घरी यायला निघतो, जेणेकरून त्याला जानकी आणि ओवी यांना भेटता येईल. घरी गेल्यावरती जानकी आणि ओवी हे दोघीही जण घरी नसल्यामुळे मग मात्र तो हादरतो. काय करायचं, कसं करायचं, या दोघी जणी गेल्या कुठे, त्याला खूप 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 त्रास व्हायला लागतो. तोपर्यंत जानकी आता ओवीवरती ट्रीटमेंट सुरू करून इकडे आता सौमित्राला कॉल करते. सौमित्राला कॉल केल्यावरती मग मात्र सौमित्र तिकडे यायला लागतो. सौमित्र तिकडे यायला लागतो तोपर्यंत इकडे आता गुंड पाठलाग करत असतात, पण गुंडांना मात देत ऋषिकेश तिकडून निघतो. या सगळ्या गडबडीमध्ये इकडे आता ऋषिकेशला मागून फटका मारल्यामुळे त्याच्या डोक्यातून खूप सारं रक्त वाहत असतं आणि मग मात्र आता इकडे लगेचच जानकी ऋषिकेशला पाहते. ऋषिकेशला सुद्धा आता जानकी रिक्षेमध्ये घालते आणि त्याला सुद्धा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. दोघांनाही हॉस्पिटलमध्ये नेल्यावरती इकडे आता जानकीला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा आपल्या नवऱ्याला आणि आता आपल्या मुलीला वाचवायचं असतं आणि त्यासाठी जानकी आता इकडे तिहेरी लढा देत असते. तोपर्यंत सौमित्र तिकडे येतो. सौमित्र आल्यावरती मग मात्र आता इकडे अवंतिका आणि सौमित्र इकडे आता सुमित्राला सांगायला लागतात, आई तुम्हाला जानकी वहिनी या घरात यायला नको होत्या ना? बरं झालं जानकी वहिनी आता या घरात कधीही येतील असं मला अजिबात वाटत नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते काय झालं? त्यावरती आता इकडे सौमित्र आणि आता अवंतिका सांगायला लागतात, कारण आता दोघं जण म्हणजे ऋषिकेश दादा आणि ओवी हे दोघं हॉस्पिटलला आहेत. हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. दोघेही मरणाच्या दारामध्ये आहेत. यावरती सुमित्रा हादरते आणि काय झालं हे सगळं? अवंतिका सांगते हो, आणि हे सगळं तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं ना त्यामुळे घडलंय. त्यावरती सुमित्रा म्हणते नाही, हे शक्य नाहीये, कसं काय हे सगळं घडलं? यावरती आता इकडे सांगायला लागते तिला अवंतिका ऋषिकेश दादांना नोकरीचं आमिष दाखवत या सगळ्यामध्ये आता मात्र अडकवण्यात आलेलं आहे आणि ऋषिकेश दादांना अडकवून त्यांना या सगळ्यामध्ये आता मारहाण केले. यावरती सारंग म्हणतो पण ऋषिकेश दादाला? यावरती सुमित्रा म्हणते लवकरात लवकर त्यांच्यावरती आपल्याला भेटायला जायला पाहिजे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्यामध्ये ऐश्वर्या सांगायला लागते खबरदार, ज्यांनी कुणी आपल्या नानांवरती हल्ला केलेला आहे, ज्यांनी कुणी आपल्या नानांना मारण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांना तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे करणार का? अजिबात नाही, कुणीही त्यांना भेटायला जायचं नाही. सारंग म्हणतो बरोबर आहे. आता सारंग बायकोचीच बाजू घेऊन बोलायला लागला असतो. सारंग म्हणतो बरोबर आहे, या सगळ्यामध्ये कुणीही तिकडे जाणार नाही, कारण आता मला माहिती आहे हे सगळं ना जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांनी नानांना जे काही त्रास दिलाय त्याचे ते पाप फेडतायत. असं म्हणत सारंग उलटा फिरतो, इकडे सारंग उलटा फिरतो, तिकडे आता या सगळ्यामध्ये खूप गोंधळ झालेला असतो. ते म्हणजे ऐश्वर्या सांगते बरोबर आहे, नानांना ज्या बाईने ढकललं तिला भेटायला कुणी काही जाणार नाहीये, आपण हवे तर इकडे आता गुलाबला पैसे पाठवून देऊया. असं म्हणत इकडे आता गुलाबला पैसे पाठवून देण्यासाठी सांगितलं जातं. त्यावरती आता इकडे आता सौमित्र खूप चिडतो आणि बाद झालं, हे सगळं ना जरा अतीच चाललेलं आहे तुम्ही सगळेजण. यामध्ये आता मात्र जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्याशी जे काही वागताय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. मी तुम्हाला या सगळ्यामध्ये असं वागू देणार नाही असं सौमित्रने म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच इकडे आता सारंग बोलायला लागतो. बायकोचा बैल असतो, तो सांगतो कुणीही तिकडे जाणार नाही. सौमित्र म्हणतो तू बस इथे, मी चाललो. असं म्हणत सौमित्र तिकडून निघतो. तोपर्यंत सुमित्रा पण आता तिकडे जायला निघते. तोपर्यंत आजी सांगते बघ तू तिकडे गेलीस ना आणि तू हरलीस ना तर या सगळ्यामध्ये आता मात्र तुझ्या मुलांना हरायला लागेल. तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का की या सगळ्यामध्ये तुला हे समजायला पाहिजे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुझा नवरा इथे पडलाय हे कुणामुळे? जानकी मुनीमुळे. तू जर का या सगळ्यामध्ये हार मानलीस तर काय होईल? तर मात्र या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील आणि तुला सुद्धा ती आता तिकडे तुझ्या बोलण्यात अडकवेल. मग इकडे ऐश्वर्या आणि सारंग जे तुझी बाजू घेतात ते एकटे पडतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा परत बोलण्यात येते आणि गप्प राहते. तोपर्यंत नानांना समजतं की ऋषिकेशवरती हल्ला झालाय आणि नाना आता ऋषिकेशला भेटण्याचा हट्ट करायला लागतात. त्यावरती सुमित्रा म्हणते अजिबात नाही, ऋषिकेशला का भेटायला जायचंय तुम्हाला? यावरती नाना म्हणतात तू गप्प बस, मी काहीही झालं तरी सुद्धा माझ्या ऋषिकेशला भेटायला जाणार म्हणजे जाणार. असं म्हणत नाना या सगळ्यामध्ये आता मात्र बोलण्याचा प्रयत्न करत असतात, पण तरीसुद्धा नानांना कुणीच काही बोलून देत नसतं आणि आता सुमित्रा तिकडून निघून जाते. सुमित्रा निघून जाते. त्यानंतर इकडे जानकी हा लढा देत असते. जानकीला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा आता आपल्या नवऱ्याला आणि मुलीला वाचवायचं असतं. त्यामुळे जानकीचा हा लढा तिहेरी चालू असतो. ती या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता मात्र साथ असते ती फक्त देवी आईची. त्याच वेळेला सौमित्र तिकडे धावून येतो. सौमित्र या सगळ्यामध्ये धावून येतो आणि काहीही झालं तरी सुद्धा जानकी वहिनीच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं असं ठरवतो. सौमित्र हॉस्पिटलमध्ये येतो आणि वहिनी आता हे अति झालेलं आहे, आता काहीही झालं तरी आपल्याला या सगळ्यामध्ये आता मात्र या घरामध्ये मला आता तुझी एंट्री हवी आहे, बास झालं, तू आत्ताच्या आत्ता त्या घरात ये, कारण ना तोपर्यंत तू जोपर्यंत घरामध्ये येत नाहीयेस ना, तुझा हक्क दाखवत नाहीयेस ना, तोपर्यंत आता काही खरं नाहीये, तू लवकरात लवकर ये. तोपर्यंत आता इकडे जानकी रडकुंडीला आलेली असते आणि ऐश्वर्याने अजूनही आई आणि नानांच्या मध्ये हे जे काही दुरावा निर्माण केलाय हा तिला सहन होत नाही. आणि आता जानकी ठरवते काहीही झालं तरीसुद्धा त्या घरात मला जायलाच पाहिजे, कारण जर त्या घरात मी नाही गेले तर हे सगळेजण घर विकून खायला कमी नाही करणार. आणि जानकी रणदिव्यांच्या बंगल्याच्या इथे येते. रणदिव्यांच्या बंगल्याच्या इथे आल्यावरती जानकीला आता मात्र इकडे सारंग आणि आता सगळेजण बघायला लागतात. अवंतिका खूप खुश होते, सौमित्र खुश होतो, वहिनी ये, वहिनी आत ये. यावरती आता मात्र इकडे सुमित्रा म्हणायला लागते, तुम्ही कोणत्या अधिकाराने तिला आत बोलवताय? यावरती मग मात्र ती या घरात येणार नाही असं सुमित्रा ठणकावून सांगते. त्यावरती आता जानकीकडे अशा काही गोष्टी असतात की ज्याच्यामुळे सुमित्राचं काहीच चालणार नसतं. त्यावरती अवंतिका म्हणते, आई तुम्ही अडवू शकत नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये या घरच्या त्या मोठी सून आहेत आणि कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही तिला अडवू शकत नाही. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, ही आणि मोठी सून, हिला मोठी सून म्हणण्याची हिची लायकी तरी आहे का? यावरती अवंतिका म्हणते, खबरदार खबरदार ऐश्वर्या, एक शब्द बोललीस तर. त्यावरती आता जानकी फक्त एकच शब्द बोलते, ऐश्वर्या तुझा खात्मा करायला मी आलेली आहे. जानकीने सोबत पोलीस आणलेले असतात आणि हे पोलीस दुसरे तिसरे कुणी नसून सयाजीरावांना पकडायला आलेले असतात, कारण ऋषिकेशने स्टेटमेंट दिलेलं असतं पोलिसांना की या सगळ्यामध्ये सयाजीरावांनी माझ्यावरती हल्ला केलेला आहे आणि त्यांनी माझ्यावरती हल्ला करून मला मारण्याचं काम केलंय आणि या सगळ्यामध्ये गुंडांनी ऐश्वर्याचं पण नाव घेतलेलं असतं. त्यामुळे जानकी आता आशीर्वाद बंगल्यावरती येते. त्याच वेळेला तिच्या हातामध्ये असतं ते म्हणजे खरं मृत्यूपत्र. जानकी खरं मृत्यूपत्र इकडे आता समोर आणते आणि आता हे घर माझं आहे, या घरावरती फक्त अधिकार माझा आहे. ऐश्वर्या तुझी हक्कलपट्टी होण्याची वेळ आली, पोलिसांच्या जेलमध्ये जाण्याची तुझी वेळ आली. जानकीने पुरेपूर या सगळ्यामध्ये आता मात्र आपलं म्हणणं खरं करत घरात आलेली आहे आणि आता सुमित्राच्या नाकावरती टिचून या घराचा ताबा आता मिळवलेला आहे. या सगळ्या प्रकारामध्ये आता मात्र खूप मोठी खूप मोठी जानकीने गोष्ट सिद्ध केले की ज्या वेळेला आपल्यावरती संकट येतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने एक स्त्री जे करू शकते ते फक्त जानकीने करून दाखवलेलं आहे.